महाराष्ट्राला लाभलेल्या समृद्ध ऐतिहासिक वारशाची माहिती सर्वांनाच आहे. या इतिहासाची साक्ष देणारे नमुने आजही राज्यात ठिकठिकाणी आढळतात. यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी तालुक्यातल्या शिवारात तिसऱ्या शतकातले नमुने आढळले आहेत. या नमुन्यांवरून तत्कालीन समाज आणि धारणा याविषयीची अधिक माहिती मिळू शकणार आहे. पाहूयात याबाबतचा हा वृत्तांत. यवतमाळ जिल्ह्याला अत्यंत पुरातन इतिहास लाभला आहे. इतिहासाचे अभ्यासक प्राचार्य सुरेश चोपणे यांना वणी तालुक्यातल्या मंदर गावाजवळील धंदर शिवारात अभ्यास करताना काही पुरातन वस्तू आढळल्या. याचवेळी त्यांनी स्थानिक शेतकऱ्यांना याबाबत विचारणा केली. या शेतकऱ्यांना शेत नांगरताना अशा वस्तू नेहमीच आढळतात. अनेक शेतकऱ्यांना तर पुरातन नाणी देखील सापडल्याचं सांगितलं. या नाण्याचा अभ्यास करण्यासाठी इतिहास मंडळाकडे पाठवली असता ही नाणी तब्बल अठराशे वर्षांपूर्वीची असल्याचं सिद्ध झालं. ही नाणी इसवी सन तिसऱ्या शतकातल्या पश्चिम क्षत्रप राजाची असून त्यांना ड्रेकमा असंही म्हटलं जातं. अर्थातच हा काळ सातवाहन राजवटीचा होता. या वस्तूंमध्ये तत्कालीन राजाचा मुखवटा अर्थात मूर्ती, भाजलेल्या विटा, पाणी साठवण्याच्या भांड्याचे म्हणजेच माठाचे अवशेष, दिव्यांचे अवशेष, पाळीव प्राण्यांची हाडे, दात, स्त्रियांची टेराकोटांची माळ, बाजूबंद असे दागिने आढळले आहेत. यासोबतच खुली सभागृह सुद्धा आढळली आहेत. इथं सापडलेल्या विटांवरून या गावातली पूर्वीची घरं विटांची असल्याचं सिद्ध झालं. कालांतराने काही कारणाने गावे उद्ध्वस्त झाली असावीत असा सुरेश चोपणे यांचा अंदाज आहे.
इथल्या राहणीमानाकडे, इथल्या संस्कृ सांस्कृतिक आपण बाजूकडे जर पाहायला गेलं तर इथे ज्या मूर्ती आढळल्या आहेत त्या स्त्रियांच्या मूर्त्यामध्ये स्कर्ट आज ज्याला म्हणतो आपण, म्हणजे लेहंगा अशा प्रकारचा पेहराव आपल्याला आढळतो. चोळी आणि लेहंगा हा प्र प्रकार आढळतो. गळ्यामध्ये ही जी दागिने आहेत म्हणजे मण्यांची, मातीच्या मण्यांची, ती आपल्याला आढळते. कानामध्ये कुंडलं आपल्याला आढळतात. माणसांच्या दागिने, माणसं जे पेहराव घालायचे ती पण जसं धनगर समाज ज्याला म्हणतो, राजस्थानी जे लोक आहेत तर राजस्थानी लोकांसारखा पेहराव इथे या मूर्त्यावरून आपल्याला दिसते. त्यांच्या डोक्यावरती फेटा, हा फेटा इथल्या मूर्तिकलेवरून आपल्याला पाहायला मिळतो. आज इथे मध्यभागामध्ये जवळजवळ पंधरा दहा ते पंधरा फूट उंच ढिगारा इथे आहे आणि त्या ढिगाऱ्याच्या आतमध्ये विटांच्या भिंती आहेत किंवा टेराकोटाचे मोठमोठे भांडे असतील, दागदागिने असतील, घरातल्या ज्या वस्तू आहेत त्या अजूनही तिथे शिल्लक आहेत.
तब्बल अठराशे वर्षांपूर्वी म्हणजे दुसऱ्या शतकातल्या लोकांचं जीवनमान, त्यावेळची शेती, व्यापार उदीम, सार्वजनिक जीवन, शिक्षण पद्धती, कला संस्कृती याबाबत पुराव्यासहित माहिती होण्यासाठी या परिसराचे उत्खनन होणे गरजेचं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.